जय हरी माऊली. आज आम्ही येवल्यामध्ये ओमकार धर्मरक्षक ग्रुप आज आम्ही एकादशीमुळे जे खिचडी वाटप आणि जे पंढरपूरचा जे देखावा सादर केला आहे आज, त्याच्यामुळे भाविकांनी भरपूर प- प्रतिसाद दिलेला आहे. आज या ओमकार ग्रुपला म्हणजे भाविक आले, त्याच्यामुळे खूप गर्दी झाली आणि आज आम्ही खिचडी वाटप, जे उपासाचे आहे लाडू, हे सर्व भाविकांना आज प्रसाद म्हणून आम्ही सादर केला आहे. ओमकार धर्मरक्षक ग्रुप जे आहे हे भाविकांसाठी नेहमीच अ, सेवेमध्ये राहणार.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आम्ही अ, एक आगळा वेगळा नवीन काहीतरी एक पब्लिकसाठी डेकोरेशनच्या निमित्ताने एक प्रति पंढरपूर म्हणून साजरा केलेला आहे. या निमित्ताने सर्व भाविक भक्तांनी इथे गर्दीचा खूप अ, आनंद घेत आहे. आज एकादशी निमित्त आम्ही खिचडी वाटप ठेवलाचा कार्यक्रम ठेवला. खिचडी पण आमची अ, खूप छान झालेली आहे आणि आता अ, जे भाविक दर्शन करून येत आहे त्यांचं असं म्हणणं आहे का एक आगळं वेगळं स्वरूप दिल्यानंतर खूप भारी, खूप भारी वाटते. जिथलं जे ओरिजिनल पंढरपूर आहे तसंच असं आम्हाला वाटतं की आम्ही खरोखर ओरिजिनल पंढरपूरमध्ये आलेले आहे. रोज पहाटे पाच वाजता अ, प्राणप्रतिष्ठाची आरती होती. त्यानंतर अ, सहा वाजता सकाळी अ, काकड आरती होती. दुपारी चार वाजता हरिपाठचा कार्यक्रम असतो. सर्व महिलांनी खूप आनंद घेतला, खूप भक्तिमय दाखवली. यापुढे हीच अपेक्षा ठेवतो का आम्ही नवीन नवीन काहीतरी करत राहू आणि सर्वांनी आमचा प्रतिसाद देत राहावा, हीच नम्र विनंती.